झारी हातात बाई बाई पाणी माठात, झारी हातात बाई बाई पाणी माठात, वाऱ्याने कुंडल हाले कानात, गवळ्याची पोर चालली रानात. वाऱ्याने कुंडल हाले कानात, गवळ्याची पोर चालली रानात. झारी हातात बाई बाई पाणी माठात, झारी हातात बाई बाई पाणी माठात, वाऱ्याने कुंडल हाले कानात, गवळ्याची पोर चालली रानात. वाऱ्याने कुंडल हाले कानात, गवळ्याची पोर चालली रानात. दही दूध घेऊन जाते मी विकण्याला विकण्याला विकण्याला, जात होते मथुरेच्या बाजाराला, जात होते मथुरेच्या बाजाराला. दही दूध घेऊन जाते मी विकण्याला विकण्याला विकण्याला, जात होते मथुरेच्या बाजाराला, जात होते मथुरेच्या बाजाराला. झारी हातात बाई बाई पाणी माठात, झारी हातात बाई बाई पाणी माठात, वाऱ्याने कुंडल हाले कानात, गवळ्याची पोर चालली रानात. वाऱ्याने कुंडल हाले कानात, गवळ्याची पोर चालली रानात. तुझ्यासाठी जाते मी पाण्याला पाण्याला पाण्याला, गुरे गेली होती वरच्या रानाला, गुरे गेली होती वरच्या रानाला. तुझ्यासाठी जाते मी पाण्याला पाण्याला पाण्याला, गुरे गेली होती वरच्या रानाला, गुरे गेली होती वरच्या रानाला. झारी हातात बाय बाय पाणी माठात, झारी हातात बाय बाय पाणी माठात, वाऱ्याने कुंडल हाले कानात, गवळ्याची पोर चालली रानात. वाऱ्याने कुंडल हाले कानात, गवळ्याची पोर चालली रानात.
एका जनार्दनी गोविंद गोविंद गोविंद, तुझ्या नामाचा मला लागो छंद, तुझ्या नामाचा मला लागो छंद. एका जनार्दनी गोविंद गोविंद गोविंद, तुझ्या नामाचा मला लागो छंद, तुझ्या नामाचा मला लागो छंद. झारी हातात बाय बाय पाणी माठात, झारी हातात बाय बाय पाणी माठात, वाऱ्याने कुंडल हाले कानात, गवळ्याची पोर चालली रानात. वाऱ्याने कुंडल हाले कानात, गवळ्याची पोर चालली रानात, गवळ्याची पोर चालली रानात, गवळ्याची पोर चालली रानात. धन्यवाद.